शेतकरी, दिव्यांग तसेच विद्यार्थी यांच्या विविध समस्यांना वाचा फोडण्याकरिता आज शहरात आक्रोश मोर्चाचे आयोजन प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी मोर्चामध्ये सबंध Maharashtra तून सामील झालेल्या एक ते दीड लाख दिव्यांग नागरिकांना मुळे अण्णा सोशल फाउंडेशनच्या वतीने समाज भावना बाळगत निस्वार्थी भावनेने अन्नदान करण्यात आले असल्याची सविस्तर माहिती रमेश मुळे यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
हे जे आक्रोश मोर्चा आहे हा Maharashtra तून दीनदुबळे अपंग मंडळी इथं आलेली आहे. आमचं समाजसेवेचं फाउंडेशन आहे आणि त्यामध्ये बच्चू कडू साहेबाची सेवा व्हावी, त्यांच्या लोकांची सेवा व्हावी आणि लोकांना आमच्या फाउंडेशनतर्फे अन्नदान व्हावं, हेच आमचा उद उद्देश होता. आणि बच्चू भाऊ बी चांगलं काम करतायत, त्यांच्या पाठीमागे एवढा समाज आहे, त्यांनी एकदा मुख्यमंत्री व्हावं Maharashtra राज्याचं. तो माणूस जर मुख्यमंत्री झाला तर नक्कीच लोकांना सेवा, लोकांची सेवा होईल. आणि आम्ही आता आज सव्वा लाख ते दीड लाख लोकांची व्यवस्था आम्ही करू शकतो, एवढा आम्ही जमा करून ठेवलेला आहे. आम्ही सकाळी सात वाजताच हजर झालो. पोहे, तेल, शेंगदाणे सगळ्या गोष्टी आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत आणि आमच्याकडे काही कमी नाही. अजून ट्रक आमच्याकडे भरलेला आहे. आम्ही दुपारी केळी वाटणार आहोत, ते पुढं चहाची व्यवस्था करू, पाण्याचे टँकर आणलेत आणि सगळी व्यवस्था आम्ही केली. आणि या समाजाचे दीनदुबळ्यांची सेवा व्हावी हाच आमचा उद्देश आहे, बाकी आमचा कुठलाही उद्देश नाही.
काय वाटतं सेवा करताना काय भावना असते?
नाही, ही निस्वार्थी सेवा आहे ना, याच्यामधले कुठला स्वार्थ नसला पाहिजे. आमचा काही स्वार्थ नाही किंवा आम्हाला काही निवडून यायचं नाही. आमचा ती सेवा करण्याची संधी आहे. मी कोरोना काळापासून हे काम करतोय, मला आतापर्यंत बरेच पुरस्कार मिळाले आणि मी कुठल्या पॉलिटिकल राजकारणामध्ये नाही. फक्त तो माणूस चांगला आहे बच्चू कडू आणि त्यांचा हा समाज जमा झाला Maharashtra तून, त्यांची फक्त सेवा व्हावी हाच आमचा उद्देश आहे. बाकी ही निस्वार्थी आहे. निस्वार्थी म्हणजे आमचं पाहून काही लोकांनी अजूनही प्रेरित व्हावं, काही लोकांनी समोर यावं, आपल्याजवळचा पैसा थोडा गोरगरिबासाठी खर्च करावा, हाच आमचा उद्देश आहे. जय Maharashtra.